नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रो, सध्या सत्तेत असणारं तीन पक्षांचं राज्य सरकार फार काही गतिशील वगैरे झाल्याचं आपल्याला कधी दिसलेलं नाही. उलट या सरकारमध्ये दातखीळ बसल्यासारखे वागणारे अजितदादा आपण पाहिले. सरकार स्थापन झालं तेव्हापासून एकनाथ शिंदे हे सतत बाहेर बाहेर आहेत. ते इतके की आता त्यांच्या सरकारमध्ये राहण्याच्या इच्छेवर देखील प्रश्नचिन्ह लोक उपस्थित करतायत. आपण या सरकारमध्ये सामील झालो आहोत, पण तरीही आपण खुश मात्र नाही हे दाखवण्याची एकही संधी ते सोडत नाहीत. त्यामुळे शिंदे आज सरकारात राहूनही जणू एखाद्या असंतुष्ट नेत्याचीच भूमिका बजावत असल्याचं दिसलं. शिंदे हे वरकरणी नाराज दिसत असले तरी आजचं एक सगळं एकूण राजकारण पाहता त्यांचं आणि अमित शहा यांचं कधीतरी बोलणं होईल आणि लवकरच शिंदे रुळावर येतील असं आपण मानत होतो. पण तसं अजूनही काही घडलेलं नाही. शिंदेचे सत्ताबाह्य क्रियाकलाप आजही थांबलेले नाहीत. सरकारात बसून निमूटपणे काम करण्याच्या ऐवजी शिंदे आपल्या नाराजीचं उघड उघड प्रदर्शन करायला निघाले आहेत. त्यातलाच एक प्रकार म्हणजे मराठी साहित्य संमेलनानं त्यांना दिलेल्या महादजी शिंदे पुरस्काराच्या निमित्तानं उफाळून आलेलं राजकारण. हे राजकारण नेहमीसारखं केवळ सत्तेसाठी पैशांसाठी चाललेलं सरधोपट राजकारण नाही. अगदी अभिजात मराठी साहित्याच्या भाषेतच बोलायचं तर या राजकारणाचं स्वरूप हे अतिशय व्यामिश्र आहे. या शिंदेचं महायुतीतलं नाराज राजकारण हे केंद्रस्थानी आहे. पुण्यातले साहित्यिक आणि साहित्य वर्तुळातलं राजकारण हा भाग अजून वेगळा आणि मुख्य म्हणजे शरद पवार यांचंही एक वेगळं राजकारण. हा सगळा असा तिरकस टिंगा. त्यामुळे अचानकच महाराष्ट्रात अजून काय काय घडायचं राहिलंय असा उद्विग्न सवाल आज लोक ठिकठिकाणी उपस्थित करतायत. होय तर मित्र हो, दिल्लीत सुरू असलेल्या साहित्य संमेलनानं महादजी शिंदे यांच्या नावानं असलेला शौर्य पुरस्कार एकनाथ शिंदे यांना दिला, तो ज्योतिरादित्य शिंदे शिंदे यांच्या उपस्थितीत आणि तो देखील खुद्द शरद पवार यांच्या हस्ते. त्यामुळे राजकारणात एकदम खळबळ माजून गेली. शिवसेनेला त्यातल्या त्यात संजय राऊत यांना हे सगळं कसं सहन होईल? त्यांनी झाल्या प्रकारावर कडवी टीका केली. साक्षात शरद पवारांना देखील त्यांनी आपल्या टीकास्त्रातून वगळलेलं नाही. ज्या एकनाथ शिंदे यांना सारा महाराष्ट्र आज गद्दार म्हणून ओळखतो त्यांनाच तुम्ही पुरस्कृत करायला निघालात, हा संतप्त सवाल त्यांचा आहे. एवढं जे झालं ते महाराष्ट्रातल्या पत्रकारांसाठी तर खूपच झालं. त्यांनीही नेहमीप्रमाणे शरद पवारांचं निसरडं राजकारण, महाविकास आघाडीतले मतभेद वगैरे आपले सारे जुने विषय पोतडीतून काढले आणि चौफेर टोलेबाजी पुन्हा एकदा सुरू केली.
पवारांचं यात काही फार मोठं राजकारण वगैरे असेल असं जे आज भासवलं जात आहे त्यात तथ्य नाही. पवार हे गुगलीबाज नेते आहेत. शिंदेच्या पुरस्काराच्या निमित्तानं त्यांनी एकदा नव्यानं आपल्या खटाळ राजकारणाचा पुरावा दिलाय हे मात्र तेवढंच खरं. खरं म्हणजे दिल्लीत हे जे काही साहित्य संमेलन होत आहे हा प्रकारच सगळा मुळात वादग्रस्त अशा प्रकारचा. पुण्यातल्या सरहद नावाच्या संस्थेनं संमेलनाचं यजमानपद स्वीकारलं हेच एक आश्चर्याचं. सरहदचं काम हे मुळात काश्मीरच्या मुलांचं पुण्यात पुनर्वसन करण्याचं. त्यांच्या त्या कामाबद्दल संस्थेनं आजवर मोठीच प्रतिष्ठा मिळवलेली, पण साहित्य हा त्यांचा प्रांत नाही. त्यामुळे संमेलन घेण्यासाठी त्यांना कोणीतरी उद्युक्त केल्याची शक्यता अधिक. हे काम करण्याची गरज राजकीय दृष्ट्या आज केवळ एकनाथ शिंदे यांना असू शकते. संमेलनानं ज्या पद्धतीनं शिंदेंना पुरस्कृत केलं त्यावरून शिंदेंनी संस्थेला काही भरघोस अनुदान दिलं असण्याच्या शक्यता अधिक. असं काहीतरी असल्याशिवाय महादजी शिंदे यांच्या नावाचा पुरस्कार एकनाथ यांना मिळणं हे तर केवळ अशक्य कोटीतलं. अर्थात या प्रकरणात सरहद ही संस्था फार महत्वाची नाही. संमेलन घेण्यासाठी अशा दहा संस्था उभ्या करणं ज्या ज्या कोणाला संमेलनं आयोजित करायची आहेत त्यांना शक्य व्हावं. शरद पवार तिथं उपस्थित झाले तेही फार महत्वाचं नाही. पवार राजकारणाच्या पलीकडे जाऊन अशा काही गोष्टी नेहमीच करतात हेही आपण पूर्वी पाहिलेलं. तर सदरचा हा पुरस्कार आणि त्यातून मिळू शकणाऱ्या प्रसिद्धीचा लाभ हा केवळ आणि केवळ एकनाथ शिंदे यांनाच मिळू शकतो हे हेरून पुरस्काराचं हे सारं राजकारण करण्यात आलं. थोडक्यात या सगळ्या प्रकरणात राजकारण कोणी केलं असेल तर ते केवळ एकनाथ शिंदे यांनी केवळ स्वतःच्या फायद्यासाठी केलं हा निष्कर्ष सहजपणे निघतो. याचं कारण असं की शिंदे यांच्या समोर सध्या एकच टार्गेट आहे, ते म्हणजे उद्धव ठाकरे यांना संपवण्याच्या भाजपाई प्रयत्नांमध्ये आपला सहभाग केंद्रस्थानी ठेवणं. तसं त्यांनी करणं हीच त्यांची राजकीय उपयुक्तता आहे आणि म्हणूनच त्यांचं राजकारण जिवंत आहे. उद्धव ठाकरेंना शह देत एकनाथ यांनी शिवसेना फोडली खरी, पण त्यातून त्यांना पाहिजे ती प्रतिष्ठा मात्र कधीही मिळालेली नाही. आज त्यांचं राजकारण यशस्वी झाल्यासारखं आपल्याला वाटत असलं तरी त्यांची गद्दार म्हणून केली जाणारी हेटाळणी आणि ईडीच्या दबावामुळं त्यांना स्वीकारावं लागलेलं मिंधेपण या बाबी महाराष्ट्र आजही विसरलेला नाही, विसरणार नाही. आता एकनाथ यांना प्रतिष्ठा हवी आहे आणि म्हणूनच थेट महादजी शिंदे यांच्या नावाचा पुरस्कार पदरात पाडून घेण्याचं आर्थिक राजकारण शिंदे यांनी केलं असण्याची शक्यता आहे. शिंदे आणि पैसा हे धर्मवीर धर्मवीर काळापासून आलेलं समीकरण. पैसा हेच त्यांचं राजकारण, पैसा हाच त्यांचा आत्मा आणि पैसा हेच सबकुछ असं राजकारण करणारे ते आज महाराष्ट्रातले एकमेव राजकारणी आहेत.
त्यामुळे पैशांच्या बळावर प्रतिष्ठा मिळवण्यासाठी त्यांनी हे हे सारं केलं, हेच खरं आणि हेच या पुरस्कार कार्यक्रमाचं खरं वैशिष्ट्य. एकनाथ शिंदे यांनी स्वतःच्या प्रतिमा संवर्धनासाठी हा सारा घाट घातला. त्यात ज्योतिरादित्य शिंदे आणि शरद पवारांनाही भरीला घातलं. पण प्रत्यक्षात त्यांच्या हाती असं काय लागलं? एक तर आज आजकाल घाऊक पद्धतीनं हे जे सारे पुरस्कार दिले जातात त्या पुरस्कारांचं मोल हे अक्षरशः कवळी मोल बनलेलं आहे. कुणीतरी यावं, आपलं एखादं मित्रमंडळ स्थापन करावं आणि या मंडळाच्या माध्यमातून असे पुरस्कार आपल्या नावानं छापून घ्यावेत, ही नव्या जमान्याची फॅशन आहे. ज्या माणसाची जी योग्यता त्यानुसार त्याला पुर-, पुरस्कृत केलं गेलं तर ते समाजाला सहजपणे मान्य होणार असतं. शिंदेंचा पुरस्कार सोहळा हा पूर्णपणे प्रायोजित असल्यासारखा. महादजी शिंदेंचा पुरस्कार म्हणून ज्योतिरादित्य यांची कार्यक्रमात उपस्थिती आली. आपण खरेखुरे शिंदे असल्याची आठवण ज्योतिरादित्य यांना आली आणि आपल्या संतप्त आवेशात कुठल्या तरी मराठीत ते काय बोलले त्यांचं त्यांनाच ठाऊक. पुरस्कार राहिला बाजूला, एकनाथ शिंदे म्हणाले, शरद पवार मला कधीही गुगली टाकणार नाहीत. प्रत्यक्षात पवारांनी मोठीच गुगली टाकली. नागरी समस्यांच्या समस्यांचा शिंदे यांना चांगला अभ्यास आहे हे पवारांचं विधान म्हणजे तर एक महागुगली होती. आज बड्या शहरांमधल्या महागड्या जागांचा विकास कसा करायचा ही एक प्रमुख समस्या तिथल्या स्थानिक लोकांपुढे असते. या जागांची यशस्वीपणे विल्हेवाट लावणं ही खरी नागरी भागातली समस्या. ती एकनाथ शिंदे यांना चांगलीच कळते असा उपरोध पवारांच्या या भाषणातून कोणी शोधला तर ते चुकीचं ठरू नये. सगळ्यात कळस म्हणजे दिल्लीवर मराठेशाहीचं निशाण रोवणाऱ्या महादजी शिंदे यांच्या नावानं दिला जाणारा पुरस्कार केवळ सुरत गुवाहाटी असं पर्यटन करणाऱ्या एकनाथ शिंदे यांना दिला जावा हे हेच सगळं हास्यास्पद. महादजी शिंदे हे एक मुत्सद्दी सेनापती, मराठी राज्याचा महाराष्ट्राबाहेर विस्तार करणारे मराठेशाहीचे अव्वल सेनापती, इंग्रजांच्या फौजेसारखी शिस्तबद्ध फौज निर्माण करणारे, राजपुतानातल्या कौटुंबिक कलहांचा फायदा उठवत ते दिल्लीपर्यंत आपली जरब बसवणारे महादजी कुठे? आणि नगर विकास खातं असो की बांधकाम खातं असो, तिथं केवळ घोळ आणि घोळ घालून ठेवणारे एकनाथ शिंदे यांच्यात कुठल्या प्रकारचं साम्य असू शकतं? महादजी शिंदेंनी अलाहाबादच्या किल्ल्यात शरण घेतलेल्या दुसऱ्या शहा आलमला दिल्लीत आणून प्रतिष्ठापित केलं. मोगलांच्या दिल्लीची सारी सूत्र स्वीकारली. मोगलांवर आपलं संपूर्ण वर्चस्व निर्माण केलं.
महाराष्ट्रातल्या या शिंदेंनी काय केलं? केवळ तुरुंगात जाण्याच्या भीतीपोटी आपला स्वतःचा पक्ष फोडला, कटकारस्थानं केली, सरळ सरळ महाशक्तीला शरण गेले, स्वतःच्या बचावासाठी फडणवीसांचा मार्ग प्रशस्त करण्याचा प्रयत्न केला, अपमान सहन केले, नामुष्की पत्करली, महादजींचं नाव देखील घेऊ नये असंच जे काही केलं ते सारं केलं. एवढंच नाही तर आता खुद्द महादजींच्या नावाचा पुरस्कार घेऊन त्यांच्या नावाला पट्टा लावण्याचं काम केलं. महादजींनी साऱ्या उत्तर भारतात आपलं शौर्य गाजवलं आणि एकनाथ शिंदे यांनी शिवसेना चोरली. महादजींचं महादजींचं शौर्य आणि एकनाथ शिंदे यांचं चौर्य असाच हा सारा प्रकार झाला. त्यामुळं एकनाथ शिंदे यांची प्रतिष्ठा वाढण्याच्या ऐवजी हसूच जास्त झालं. या साऱ्या प्रकरणाचं एवढंच खरं फलित. शरद पवारांनी शिंदेंचा सन्मान केला असं वरकरणी आपण पाहत असलो तरी प्रत्यक्षात फडणवीस विरोधी राजकारणात एकनाथ शिंदे यांना संरक्षण देण्याची तात्पुरती भूमिका आज पवारांनी घेतली आणि एक गुगली फेकली एवढाच या घटनेचा अर्थ. बाकी पवारांच्या या गुगलीमुळे ठाकरे नाराज झाले, महाविकास आघाडी फुटली वगैरे निष्कर्ष आताच काढणं हे तर केवळ चुकीचं. तसं काही होणार असेल तर पुढे काय घडतं ते आपल्याला पाहावं लागेल. पण आज लगेचच महाविकास आघाडी फुटली असा निष्कर्ष काढणं हे घाईचंच ठरावं. सध्या तरी आपलं पुढलं राजकारण कुठल्या दिशेनं कसं दामटावं याबद्दल एकनाथ शिंदे यांची नुसती धडपड आणि घुसमट सुरू असल्याचं आपल्याला दिसतं. त्यातूनच या सन्मान आणि पुरस्काराची ही योजना पुढे आली असावी असा या पुरस्कार कार्यक्रमाचा संदेश आपण तो तेवढाच घेतला पाहिजे असा या प्रसंगाचा अन्वयार्थ असो. मित्र हो, हा व्हिडिओ इथेच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला ते आवर्जून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा ही विनंती. नमस्कार.